मंडळी, धर्मगुरू म्हणजे धर्माचा प्रचार करणारे आणि त्या धर्माचा बोध सांगणारी लोक. असे धर्मगुरू प्रत्येक धर्मात असतातच, पण एखाद्या धर्मगुरूला खूप जास्त लोक मानायला लागली की तो धर्मगुरू स्वतःला देव समजायला लागतो. असाच एक धर्मगुरू अमेरिकेत होता जो स्वतःला देव समजायचा. त्याच्या सांगण्यावरून नऊशे पेक्षा जास्त लोकांनी आत्महत्या केली होती. आता ती हत्या होती की आत्महत्या हे पूर्ण गोष्ट ऐकून तुम्हीच ठरवा. या धर्मगुरूचं नाव होतं जिम जोन्स. त्याच्या सांगण्यावरून इतक्या लोकांनी एकसाथ आत्महत्या का केली? काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. एखादा धर्म जेव्हा धर्म बनत असतो तेव्हा तो कल्ट म्हणजेच पंथ असतो. जगातील बहुतेक धर्मांची सुरुवात झाली तेव्हा ते पंथाच्या स्वरूपात होते. जसं की ख्रिश्चन धर्म, त्याला पंथातून धर्म होण्यासाठी तीनशे वर्षांहून अधिक काळ लागला. याच ख्रिश्चन धर्माचं पालन करणाऱ्या कुटुंबातून येणारा व्यक्ती म्हणजे जेम्स वॅरेन जोन्स उर्फ जिम जोन्स. यांनी एकोणीसशे पन्नास साली अमेरिकेतील इंडियाना या प्रांतात पीपल्स टेम्पल हा पंथ सुरू केला. त्यानंतर तो कॅलिफोर्नियाला आला आणि तिथेही त्याने पीपल्स टेम्पलचा प्रचार केला. पीपल्स टेम्पलचं लक्ष एक असा समाज बनवण्याचं होतं जिथे सर्व समान असतील, तिथे ना वर्णभेद असेल ना लिंगभेद. हा विचार चांगला होता, त्यामुळे अनेक लोक पीपल्स टेम्पलशी जोडली गेली. ते लोक स्वतःचं घरदार सोडून या पीपल्स टेम्पलमध्ये येत होती. अनेक लोक तर स्वतःची प्रॉपर्टी पीपल्स टेम्पलच्या नावावर करून कुटुंबासहित शरण येत होते. हा तो काळ होता जेव्हा सोव्हिएत युनियन आणि अमेरिका यांच्यातील शीतयुद्ध शिगेला पोहोचलं होतं. कोणता देश आधी हल्ला करेल आणि सर्व काही उद्ध्वस्त करेल याची कोणालाच कल्पना नव्हती. अमेरिकेवर सुद्धा कधी हल्ला होऊ शकतो याची सर्वात जास्त भीती जिम जोन्सला वाटत होती. म्हणूनच त्याने पीपल्स टेम्पल अमेरिकेच्या शेजारी असणाऱ्या गयानाला नेलं, जिथे त्याने जंगलाच्या एका मोठ्या भागात एक शहर वसवण्याचा निर्णय घेतला, जिथे पीपल्स टेम्पलचे लोक म्हणजेच त्याचे अनुयायी राहतील, कारण त्यांना एक वेगळा समाज बनवायचा होता. या शहराला त्याने स्वतःचं नाव दिलं, जॉन्स टाउन. हे शहर अमेझॉन रेनफॉरेस्ट या जंगलात वसत होतं, म्हणून त्याचा दुनियेशी संपर्क नव्हता. जिम जोन्स स्वतःला पीपल्स टेम्पलच्या लोकांचा देव समजायला लागला होता. त्याचे अनुयायी सुद्धा त्याला देवच मानत. जोन्स टाउनमध्ये पीपल्स टेम्पल आश्रमात लोकांना दिवसभर काम करावं लागत होतं. ज्यांची लहान मुलं सुद्धा या आश्रमात होती त्यांना त्यांच्या लहान मुलांशी काम पूर्ण झाल्याशिवाय भेटू दिलं जात नव्हतं. काम पूर्ण झाल्यावर भेटू दिलं जात होतं, पण एक दीड तासासाठीच. तेव्हा त्या लोकांना कळलं की आपल्यावर अन्याय होतोय. जिम जोन्सच्या जवळ असलेले लोक तिथे ऐशो आरामात जगत होते. बाकीच्या लोकांना दिवसभर राबावं लागायचं आणि रात्री जिम जोन्सचं प्रवचन सुद्धा ऐकावं लागायचं. त्यामुळे अनेक अनुयायांनी तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला.
पण जॉन्सटाऊनच्या चारही बाजूला सशस्त्र सैनिक तैनात होते. हे सैनिक जिम जोन्सनेच उभे केले होते, कोणालाच आश्रमातून बाहेर जाऊ न देण्यासाठी. जो कोणी आश्रमातून पळून जाण्याचा प्रयत्न करायचा त्याला कठोर शिक्षा दिली जायची. काही लोक या शिक्षेमुळे पळून जात नव्हते आणि काही लोक स्वतःच्या लहान मुलांमुळे. तरीही काही जण या आश्रमातून पळून जाण्यात यशस्वी ठरले. त्यातले काही लोक अमेरिकेतील एक खासदार लिओ रायन यांना भेटले आणि त्यांना आश्रमात होणाऱ्या शोषणाबद्दल त्यांनी सांगितलं. तेव्हा तपास करण्यासाठी लिओ रायन स्वतः आश्रमात गेले. तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचे चार सहकारी सुद्धा होते. आश्रमात पोहोचल्यावर जिम जोन्स यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. त्यांनी त्यांना संपूर्ण आश्रमात फिरवलं. तेव्हा तिथे त्यांना सगळं नॉर्मल जाणवलं. पण जेव्हा लिओ रायन निघण्याच्या तयारीत होते तेव्हा जॉन्सटाऊनमधील काही लोक त्यांच्याजवळ आले. त्याने लिओ रायनला सांगितलं की त्याला त्याच्या घरी परत जायचंय. जोन्सला याची अजिबात अपेक्षा नव्हती. त्याला राग आला. तेव्हा त्याच्या एका समर्थकाने रायन यांच्यावर चाकूने हल्ला केला. रायन पळून गेले. जोन्सने त्याच्या मागे आपली काही माणसं पाठवली. रायन आणि त्यांच्यासोबत असलेले चार जण विमानात चढत असताना जोन्सने त्यांची हत्या केली. रायनच्या हत्येनंतर अमेरिका त्याला सोडणार नाही हे जोन्सला ठाऊक होतं. ही हत्या झाल्यानंतर त्याने लगेचच आपल्या सर्व भक्तांना एका जागी गोळा केलं आणि त्यांना त्याने उपदेश द्यायला सुरुवात केली. तो त्यांना म्हणाला की अमेरिकन सैनिक आता आपल्यावर हल्ला करणार आहेत. ते तुम्हाला आणि तुमच्या मुलांना कसाईसारखं कापून टाकतील. तुम्ही पळून जाण्याचा प्रयत्न केला तरी ते तुम्हाला शोधून मारतील. त्यामुळे तुम्ही स्वतःच स्वतःचा जीव घ्या. त्यामुळे तुमचं नाव इतिहासात अमर होईल. लोक बोलतील की तुम्ही तुमच्या जीवनाची वाट स्वतः निवडली आहे. हे मरण नाही, ही क्रांती आहे. यासाठी अनेक अनुयायी तयार झाले. एका मोठ्या ड्रममध्ये त्यांनी द्राक्षांपासून बनवलेलं सरबत ओतलं आणि मग त्यात सायनाइड, व्हॅलियम यासारखे घातक विष मिसळत गेले. ज्यांनी हे सरबत प्यायला नकार दिला त्यांना ते विष इंजेक्शन मार्फत दिलं गेलं, अगदी लहान मुलांना सुद्धा. विष प्यायल्यानंतर आश्रमातील सर्व लोक मोठ्या मैदानात जमले. जिम जोन्सने सर्वांना त्रास झाला तरी रडू नका, स्वतःला त्रास झाला तरी शांतपणे जमिनीवर पडून डोळे मिटून घ्या आणि सन्मानाने मरा असं सांगितलं. अवघ्या काही मिनिटातच नऊशे नऊ जणांचा जागेवरच मृत्यू झाला. मैदानात सगळीकडे मृतदेह होते, पण जोन्सने स्वतः विष प्यायलं नाही. त्याचा मृतदेह सापडला तेव्हा त्याच्या डोक्यावर गोळी लागली होती. असं मानलं जात होतं की त्याने कोणाला तरी सांगून स्वतःवर गोळी झाडली. या नऊशे नऊ लोकांमध्ये तीनशे चार लहान मुलं होती. पण एका खासदाराचा खून झाला म्हणून जिम जोन्सने सर्वांना आत्महत्या करायला लावली नव्हती. हा सणकी विचार त्याच्या डोक्यात आधीपासूनच होता. या भयानक घटनेतून बचावलेल्या लोकांनी सांगितलं की जोन्स टाउनमध्ये विविध ठिकाणी लाऊडस्पीकर बसवले होते. अनेक वेळा मध्यरात्री अचानक जोरात सायरन वाजायला लागायचा आणि त्यानंतर स्पीकरमधून जोन्स बोलू लागायचा. तो म्हणायचा की शत्रूंनी जोन्स टाउनवर हल्ला केलाय. जंगलातून गोळीबाराचा आवाजही येत असे. हा गोळीबार खरं तर जोन्सचेच नेमून दिलेले सैनिक करत असत, पण जोन्स टाउनमध्ये राहणाऱ्यांना असं वाटायचं की खरोखरच हल्ला झालाय. त्यानंतर आश्रमातल्या काही स्त्रिया हातात ट्रे घेऊन यायच्या. त्या ट्रेमध्ये सायनाइड मिसळलेलं पाणी असायचं. सर्वांना सांगितलं जायचं की हे पाणी प्या.
जे लोक स्वतःच्या इच्छेने हे पाणी प्यायला तयार नसायचे त्यांना जबरदस्तीने ते पाजलं जायचं. लोक घाबरून पळून सुद्धा जात नव्हते. त्यांना भीती वाटायची की ते जर पळाले तर त्यांना गोळी मारली जाईल. तेव्हा हे पाणी प्यायल्यावर लोकांना काहीच व्हायचं नाही. मग जिम जोन्स त्यांना सांगायचा की ही रिहर्सल होती, जेणेकरून ते किती विश्वासार्ह आहेत हे पाहता येईल. असं अनेकदा होत असे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावरून जिम जोन्स हा किती सणकी होता हे कळतं. त्याच्या याच सणकेपणामुळे अनेक निष्पाप लोकांचा बळी गेलाय. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.